हाय हॅलो सर्वांनाच. सर्वांच्याच घरी गणरायाचे आगमन झालेले आहेच. सर्वांचंच धावपळीचे दिवस चालू आहे. गणपती बाप्पाला रोज रोज गो गोड नैवेद्याला काय बनवायचे, झटपट तयार होईल असं काय बनवू शकतो आपण? तर आज आपण बघणार आहोत बेसन पिठाची बुंदी. अहो एक वाटी बेसन पिठापासून अशी भरपूर सारी बुंदी आपण आज बनवणार आहोत. बनवायला अगदी सोपी आणि झटपट तयार होणारी ही बुंदी आहे. गणपती बाप्पाला हा नैवेद्य तुम्ही नक्की दाखवू शकतात. गणपती बाप्पाला सर्व प्रकारचे मोदक दाखवून झाले असेल तर ही रेसिपी तुम्ही नक्की ट्राय करा. चला तर बघूया रसरशीत बुंदी कशी बनवायची. सर्वात आधी मी एका बाउलमध्ये एक वाटी बेसन पीठ घेतलेले आहे आणि त्यासाठी त्याच वाटीने मोजून एक वाटी पाणी घेतलेले आहे बॅटर भिजवण्यासाठी. थोडं थोडं पाणी टाकून आपण हे छान बॅटर भिजवून घेऊया. त्यानंतर त्यात एक चमचा तेल टाकायचं आहे व परत तेल टाकल्यावर हे बॅटर सर्व व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहे. त्यानंतर त्यात थोडं चिमटीभर सोडा टाकायचा आहे. सोडा जास्त टाकायचा नाही आपल्याला, थोडाच टाकायचा आहे. व सर्व बॅटर व्यवस्थित भिजवल्यावर एका कढईमध्ये तेल गरम करून घ्यायचे. बुंदी तळण्यासाठी मी बारीक छिद्रे असलेला हा झारा घेतलेला आहे. याच्याने बुंदी छान गोलगोल पडेल आपली, जास्त मोठीही नाही आणि जास्त बारीकही नाही. बघू शकता अतिशय सुंदर अशी आपली बुंदी रेडी झालेली आहे तळून. गॅसचा फ्लेम हा नेहमी कमी ठेवायचा, जास्त ठेवला तर आपली बुंदी जळू शकते. बुंदीचे बॅटर हे भज्यांच्या पिठापेक्षा थोडं पातळ हवं, जास्त पातळ पण नको आणि जास्त घट्ट पण नको, असे आपले बॅटर आहे बुंदीचे. मी हिरव्या कलरची पण बुंदी तयार करून घेतलेली आहे. जास्त कलरची बुंदी मुलांना आवडत नाही, डार्क कलर, म्हणून मी थोडाच कलर टाकलेला आहे. बघू शकता गोल गोल अशी सुंदर आपली बुंदी तयार झालेली आहे. सर्व बुंदी तळून झाल्यावर बुंदी टिश्यू पेपरवर टाकायची, त्यातला तेलकटपणा कमी होईल. चला तर आता पाक बनवूया. त्यासाठी मी एक वाटी साखर घेतलेली आहे व त्याच वाटीने मोजून पाऊण वाटी पाणी घेतलेलं आहे व कलर म्हणून थोडा येलो कलर टाकलेला आहे. कलर जास्त टाकायचा नाही व पाक असं चिपचिपाट होईल इथपर्यंत आपल्याला पाक तयार करून घ्यायचा आहे. जास्त घट्ट पाक बनवायचा नाही, नाहीतर आपली बुंदी कडक होईल खूप. पाकात बुंदी टाकून दोन मिनटं गॅसवर मी छान अशी होऊ दिली तिला व त्यानंतर अर्धा तासाने तुम्ही बघू शकता बुंदीने सर्व पाक ॲब्झॉर्ब केलेला आहे. अशी सुटसुटीत बुंदी आपली रेडी झालेली आहे. कलरही खूप सुंदर आलेला आहे. आतून अतिशय रसरशीत आपली बुंदी तयार झालेली आहे.
बघू शकता, गोल गोल सुटसुटीत रसरशीत अशी आपली ही बुंदी रेडी झाली आहे. त्यावर मी थोड्या गुलाबाच्या पाकळ्या टाकलेल्या आहे डेकोरेशन म्हणून. अशा प्रकारे एक वाटी बेसन पिठापासून अशी भरपूर सारी बुंदी तयार करा. माझी रेसिपी आवडल्यास माझ्या रेसिपीला लाईक, सबस्क्राईब करा. धन्यवाद.